नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलवर स्वागत. आजचे पंचांग 14 जानेवारी मंगळवार 2025. ज्यांचा आज वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. tilgul घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांत सर्वांना गोड गोड शुभेच्छा. सण एक नाव अनेक. महाराष्ट्र tilgul घ्या, गोड गोड बोला. उत्तर भारत मकर sankranti, Punjab lohri, Gujarat Uttarayan, Tamil Nadu pongal, Bengal Poush sankranti, Kerala Makar Vilakku, Assam Magh Bihu किंवा भोगाली बिहू, बिहार सकराट किंवा खिचडी. मकर संक्रांत 14 जानेवारी 2025 मंगळवार. मकर संक्रांत पुण्यकाळ सकाळी 8:54 ते संध्याकाळी 4:54, कालावधी 8 तास. मकर संक्रांत महापुण्यकाळ सकाळी 8:54 ते सकाळी 10:16, कालावधी 1 तास 22 मिनिटं. मकर संक्रांतीचा क्षण सकाळी 8:54 आहे. गंगा स्नान आणि दान करण्यासाठी शुभ वेळ सकाळी 8:54 ते 10:16 आहे. मी माझ्या साप्ताहिक राशी भविष्यात देखील मकर संक्रांत बाबत माहिती दिलेली आहे. आजचे आरोग्य टिप्स. मशरूम खाण्याचे फायदे: रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, हाडांचे आरोग्य राखते, पचनसंस्था निरोगी ठेवते, वजन कमी करण्यासाठी उपयुक्त होते, कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत होते. mahakumbh 2025 सर्व देशवासियांना मनपूर्वक शुभेच्छा. हे देखील मी साप्ताहिक राशी भविष्याच्या भागात कव्हर केलेले आहे. आणि mahakumbh हे प्रयागराज इथे सुरू झालेले आहे. धार्मिकता, श्रद्धा आणि संस्कृतीचं प्रतीक प्रयागराज mahakumbh मेळा 2025. सर्वांना हार्दिक शुभेच्छा. panchang, वार, तिथी, नक्षत्र, वकरण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. दिनांक 14 जानेवारी 2025, मास माघ, दिन मंगळवार, पक्ष कृष्ण, शकसंवत 1900 क्रोधीनामचे आजचे पंचांग काय दर्शवते ते आपण बघूया. गणेशाच्या कृपेने आपला मंगळवार हा दिवस चांगला जावो. सूर्योदय सकाळी 7:15, सूर्यास्त संध्याकाळी 6:21, चंद्रोदय संध्याकाळी 6:49 तर चंद्रास्त संध्याकाळी 7:37. मास पौष पक्ष शुक्ल, तिथी पौर्णिमा 15 जानेवारीपर्यंत सकाळी 3:21 पर्यंत, नक्षत्र पुनर्वसू सकाळी 10:17 पर्यंत, योग विष्कंभ जानेवारी 15 पर्यंत सकाळी 2:59 पर्यंत, करण बालव संध्याकाळी 4:26 पर्यंत, मग कौलकरण सुरू होईल जे 15 जानेवारीपर्यंत सकाळी 3:21 पर्यंत चालू राहील. त्यानंतर तैतील करण सुरू होईल. चंद्राशी कर्क, सूर्यराशी धनु सकाळी 9:03 पर्यंत, नंतर मकर सूर्यराशी सुरू होईल. सूर्य नक्षत्र उत्तराषाढा. brahmamuhurta सकाळी 5:31 ते 6:23 पर्यंत, विजय मुहूर्त सकाळी दुपारी 2:39 ते 3:23 पर्यंत, गोधुली मुहूर्त संध्याकाळी 6:18 ते 6:44 पर्यंत, अशुभ समय राहू काळ 3:34 ते 4:57 पर्यंत, गुलिक काळ संध्याकाळी 12:48 ते 2:11 पर्यंत, यमगंड सकाळी 10:01 ते 11:24 पर्यंत. ऋतू शिशिर, अयन उत्तरायण. दिशाशूल उत्तर उत्तर दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळा येण्याची शक्यता. मी मेष ते मीन राशीचे 2025 हे वर्ष कसे राहील त्याबाबत माहिती दिलेली आहे. एक एक भाग त्यासाठी प्रत्येक राशीसाठी एक एक भाग केलेला आहे, तो तुम्ही अवश्य बघावा. तुमच्या तुमच्या राशीनुसार तो तुम्ही व्हिडिओ बघू शकता, त्यातून तुम्हाला वर्षभराबाबत मार्गदर्शन मिळेल. सर्वांना अवधूत रिसर्चतर्फे मनपूर्वक धन्यवाद. तुमच्या शुभेच्छा लाख मोलाच्या आहेत. साप्ताहिक rashibhavishya 12 जानेवारी 2025 ते 18 जानेवारी 2025चा पण व्हिडिओ मी रविवारीच प्रदर्शित केलेला आहे, तो पण तुम्ही या आठवड्याचं मार्गदर्शन म्हणून अवश्य बघू शकता. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल मी धन्यवाद.